अभिजित अडसूळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. नागपूरमधील निवासस्थानी जाऊन त्यांनी भेट घेतली आहे. या भेटीनंतर मीडियाशी बोलताना त्यांनी राजकीय भेट नव्हती आणि फडणवीस नागपुरात असल्याचं कळलं म्हणून भेट घेतल्याचं सांगितलंय आणि सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. आपण महायुतीत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आनंदराव अडसूळ आणि पुत्र अभिजित अडसूळ दोघे देखील भाजपवर नाराज असून आनंदराव अडसूळ यांनी आपल्याला राज्यपाल करण्याचं वचन पूर्ण केलं नसल्याचा थेट आरोप हा भाजप पक्षश्रेष्ठींवर अलीकडेच केला होता. त्यानंतर ही भेट झाल्यानं आता या भेटीला अतिशय महत्त्व आलंय.
अमरावतीला मतदारसंघामध्ये होतो, आता मुंबईला संध्याकाळची फ्लाईट पकडायसाठी नागपुरात आलो, तेव्हा कळलं की देवेंद्रजी या ठिकाणी नागपुरात आहेत, म्हणून सहज भेट घेण्यासाठी आलो. बाकी काही असं राजकीय बोलण्यासाठी वगैरे त्यांची आलो नाही. महायुतीत हे बघा, तेव्हासुद्धा ते महायुतीमध्ये होते, तेव्हासुद्धा ते बरोबर होते, परंतु त्यानंतरसुद्धा ती जागा शिवसेनेसाठी सोडण्यात आली होती. आणि हे बघा, शेवटी महायुतीमध्ये शेवटी अजून चर्चा बाकी आहेत, वरचे नेते बसतील आणि.